याच्या करताना जप तप व्हायला जप
जप तप अनुष्ठान, जप तप अनुष्ठान, कधी ऋषी मुनी जन, कधी ऋषी मुनी जन,
या करताना अनुष्ठान काही जगाला माहिती नव्हती, पण बाबा आल्यापासून किती अनुष्ठान झाले त्याचा पत्ता नाही, किती लोक सुधारले त्याचा पत्ता. औरंगाबादला कालचं अनुष्ठान झालं तर आठशे लोक होते. कालच्या नागपंचमीला आठशे लोक होते. सगळा तिकडे खेळतोच माळ आणि विधीन पूजा.
अकराशे
आता काय राहील त्याला? आणि ज्यांना ती घडीभर आले स्वप्न संगत का रे माळी घालायची, मी बी येतो चाल, त्यांना घातली त्यांना घातली यांना घातली आणि दिली खुटी ठेवून आणि लागला तो धडका आहे.
सर्व.
तर माझा बेत असे अनुष्ठानाला आल्यावर निम पाप घ्यावं लागत. मग मी म्हणतो जाऊ त्याचं पाप येईल पण घडीभर देवाचं नाव तर घेईल तरी. तर गुरुला निम पाप घ्यावं लागतं, पण काही दिवसांनी त्याची मदत होती त्या शिष्याची की तो जप करतो म्हणजे याचंही पाप जातं आणि त्याचंही पाप जातं. केवढं पाप गेलं पहा त्या अनुष्ठानाला. आई.